नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पंधरा ऑगस्ट निमित्त तिरंगा पुरी. तर तिरंगा पुरी कशी बनवायची आपण बघूया. पुरी तिरंगा पुरी बनवण्यासाठी इथं मी एक गाजर घेतले आणि ते गाजरची साल वगैरे काढून स्वच्छ धुवून असे बारीक तुकडे केले. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. आता बघू शकता हे गाजर मी एकदम बारीक असं चिरू मिक्सरला लावून घेतले. आता आपण हे काढून घेऊया. आता इथं एक एक मूठभर मी कोथिंबीर घेतली आहे, मस्त स्वच्छ धुतलेली, ही टाकूया आपण मिक्सरमध्ये. ह्या दोन हिरव्या मिरच्या टाकूयात आणि थोडंसं अद्रक आणि चवीनुसार मीठ टाकूया, चवीनुसार मीठ. आणि आता हे सगळं वाटून घेऊया बारीक. कोथिंबीरपासून मस्त चटणी झालेली, ही चटणी आपण कलर म्हणून वापरणार आहोत. ही बघा आपली कोथिंबीरची चटणी बनवून तयार आहे. आता आपण इथे घेऊया गव्हाचं पीठ दोन चमचे, एक चमचा बारीक रवा आणि एक चमचा मैदा. यात थोडे काळे तीळ टाकायचे, याला कलोंजी म्हणतात, आणि थोडासा ओवा हातावर कुचकरून घालायचा आणि चवीनुसार मीठ. ठीक आहे. आता जे मगाशी आपण गाजर मिक्सरला लावलेले ना ते सुद्धा याच्यात टाकूया. पण गाजर मिक्सरला जे वाटून घेतले ना ते मी एक चमचा टाकले. आता हा मस्त हे पीठ आपण मळून घेऊया. याच्यामध्ये ना पाणी नाही टाकायचं अजिबात. या गा गाजर जे आपण मिक्सरला वाटले ना त्याच पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचंय. जर कमी वाटलं तर परत हे याच्यात टाकून घ्यायचंय. ठीक आहे. आता मी ह्याचा गोळा करते. हे बघा असं एकदम कडक जसं आपण पुरी बनवतो ना तसंच हे पीठ करून घ्यायचंय कडक. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी हवंय तर आपण पाणी टाकायचं नाही, जे राहिलेलं आहे ना गाजर ते याच्यात सगळं टाकून घेऊया आणि मस्त मळून घेऊया. घट्ट असा गोळा तयार करून घेऊया. हे बघा, हे बघा असं मस्त मी कडक या पिठाचा गोळा तयार केला, बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा. आता आपण हा काढून घेऊया आणि दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवून देऊया. त्याच भांड्यामध्ये आपण याला ठेवायचं.
आता तसंच परत आपण दोन चमचे गव्हाचं पीठ घेऊया, एक चमचा बारीक रवा, एक चमचा मैदा. मैदा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. आणि जी कोथिंबीर आपण चटणी करून घेतली ना, चटणी पण खायला होईल आणि याला कलर येण्यासाठी मदत पण होईल. तर हा एक चमचा मी पहिल्यांदा घेतला. त्याच प्रकारे अजवाईन घ्यायचं आहे, थोडंसं चोळून घ्यायचं आहे असं हातावर. थोडेसे कारळे टाकते आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ. ठीक आहे, आता हे पण आपण चांगलं मळून घेऊया. को जर पाणी कमी वाटलं तर जी आपण चटणी करून घेतली ना कोथिंबीरची, ती परत यात टाकायची आणि थोडं थोडं करून हे घट्ट गोळा तयार करायचा. आता बघा, हा पण मस्त आपण एक कडक असा गोळा तयार करून घेतला पिठाचा. बघू शकता कलर किती छान आला याला, हिरवा असा मस्त. आता याच्यामध्ये माझी अजून एवढी चटणी उरलेली आहे, ही बघा. तर आता ही चटणी मी ठेवून देते बाजूला आणि हे दुसऱ्या बाउलमध्ये ठेवते. आता आपण तिसरा पीठ तयार करायला घ्यायचं. आता हे गव्हाचं पीठ मी सगळंच घेते. हा बारीक रवा आहे तो सुद्धा आता एक चमचा घेऊया. हा मैदा, आता हा मैदा मी सगळा टाकते याच्यात. कलोंजी, ओवा, चवीनुसार मीठ टाकलं होतं म्हणून मी फार कमी टाकते. आणि आता आपण हा पण कडक हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा पाण्याचा वापर करते. हे बघा, तर हा पण आपण कडक गोळा तयार करून घेऊया. आता हा बघू शकता, हा पण मस्त गोळा आपला सफेद कलर बनून घट्ट पिठाचा असा तयार आहे. हे बघा, तर हा पण आपण बाजूला ठेवूया. हे तिन्ही आपले पीठ बघू शकता, भगवा, हिरवा आणि सफेद असे तीन प्रकारचे मी कलर बनवून घेतले पिठाचे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. आता मी तेल गरम करायला ठेवते, गॅस चालू केलाय. आता हा एक आपण गोळा घ्यायचा आहे आणि ना असा मस्त गोल गोल करायचा आपल्या हातावर.
आणि थोडंसं तेल लावायचं. तेल लावलं ना म्हणजे ते सरकणार, आपल्याला लाटायला सोपं जाईल. हे बघा, तर असं याची पण आपण एक मोठी एक चपातीसारखं चपाती करून घ्यायची. ठीक आहे, आता हे पण आपण साईडला ठेवूया. आता आपला भगवा, तर याचं, याला पण मस्त असं थोडं मळून घ्यायचं हाताने. हा पण तेलात बुडवायचा थोडासा, किंवा चमच्याने पण घेऊ शकता तुम्ही. याची पण एक लाटी तयार करून घ्यायची, चपाती तयार करून घ्यायची. काय भारी दिसतंय ना. हे बघा, याची पण एक चपाती करून घेतली आहे मी. ही बी चपाती आपण खाली ठेवूया. नंतर ही सफेद कलर आपला आणि हा भगवा झाला का नाही आपला तिरंगा तयार. ठीक आहे, तर याला थोडंसं असं प्रेस करायचं आपल्या हाताने. आणि याला परत लाटून घ्यायचं थोडं. ठीक आहे, आता याला ना असं गोल रोल रोल तयार करायचा आहे बघा, पण कडक रोल करायचा असा, सैल राहता कामा नये. हे बघा, असं आपण एक रोल तयार करूया. हे बघा, हा रोल तयार झाला आपला मस्त. आणि याला असं आपल्या हाताने फिरवायचं. ठीक आहे, आणि असं कापून घ्यायचा. बघू शकता किती छान याचे कलर आलाय. हे बघा आपला तिरंग्याचा एकदम मस्त, प्रत्येक आपल्या ह्या याला ना मस्त असा कलर आलेला आहे. रोल किती छान बनलेत आपले एकदम, बघू शकता. आता आपण हे ना, हे बघा, आता आपण ना याची पुरी, आता हे परत आपल्या हाताने असं प्रेस करायचं. हे बघा, असं प्रत्येक असं एक एक प्रेस करून घ्यायचं. हे बघा असं.
ते पुरी आहे ना अशी प्रेस करून बाजूला ठेवते. सगळ्या प्रेस करून घ्यायच्या आणि मग तळायला घ्यायच्या. हे बघा, गरम करायला ठेवलेलं अगोदरच. तर आता आपण एक गोळा टाकूया तेलामध्ये. तो जर वरती आला तर समजायचं तेल आपलं गरम झाले. तर गोळा आपला न चिपकता वरती आलेला आहे, म्हणजे तेल गरम झाले. ठीक आहे, आता हे आपण गॅसवर ठेवूया. आणि अशी आता ही एक एक पुरी आहे ना ही लाटायला घेऊया. बघू शकता तुम्ही, बघा किती छान ह्या अशा आपल्या लाट्या आल्यात आणि याचा कलर पण किती छान आलाय. हा जो कलर या पिठामध्ये मी टाकलाय ना तो कुठला कलर वापरला नाही, गाजरापासून आणि कोथिंबीरपासून आणि आपलं गव्हाचं पीठ याच्यापासून हा कलर तयार झालेला आहे. अशा ह्या आपल्या मस्त पौष्टिक आणि सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा ह्या खूप छान आहे. किंवा चार वाजता पाच वाजता नाश्त्याची वेळ असते, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी पण या पुऱ्या खायला खूप खमंग लागतात. चहाबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा अशाही खाऊ शकता. टिफिनसाठी प्रवासासाठी पण फार छान आहे आणि ही दिसायला पण फार सुंदर दिसते पुरी. आता आपण ह्या लाटून घेऊया. आता हे तेल आहे ना याच्यात थोडीशी अशी बुडवायची आणि लाटून घ्यायची. आता मी सगळ्या ना लाटून घेते एक एक करून. तर अशाच प्रकारे मी या सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण एक एक करून तळून घेऊया. मी गॅस मिडियमच ठेवलाय, मिडियम गॅसवर या पुऱ्या तळून घ्यायच्या. ह्या बघा मस्त अशा मंद गॅसवर या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा टमटमीत फुगतात छान आणि खायला पण एकदम रुचकर लागतात ह्या पुऱ्या. हे बघा किती छान झाली आपली तिरंगा पुरी. अशाच प्रकारे आपण सगळ्या तळून घेऊया. हे बघा मस्त टमटमीत आपल्या पुऱ्या फुगतायत.
हे बघा, आपल्या ह्या तिरंगा पुऱ्या बनून तयार आहे खाण्यासाठी. आणि आपण कुठलाही कलर न घालता गाजर, कोथिंबीर हे असे तयार करून घेतला हा कलर गाजरापासून आणि कोथिंबीरपासून. आणि दिसायला पण किती छान दिसतात आणि खायला तर एकदम अप्रतिम आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा छोट्या भुकेसाठी चार वाजता तुम्ही हे मुलांना देऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता आणि खायला एकदम अप्रतिम लागतात. तुम्ही पण एकदा ह्या रसे ह्या पुऱ्या करून बघा आणि कशा झाल्यात त्या कमेंट करून नक्की सांगा. Tata, bye bye.